नमस्कार. ज्या लोकांमुळं माणसाचा माणसावर विश्वास आहे आणि माणुसकी टिकून आहे, त्या सगळ्यांना माझा परत एकदा सलाम. आणि आजचा विषय हा घ्यायचा आधी मला सगळ्यांना एक अभिनंदन करायचं आहे की सगळ्यांना आपण आज इतकं खुश आहे. काल रात्री, आज पूर्ण दिवस, पूर्ण संपूर्ण भारतवर्ष आपल्याला जी इतक्या वर्षापासून, जवळपास 12-13 वर्षापासून आपण ज्या ट्रॉफीची प्रतीक्षेत होतो ती आज आपल्या घरी येते, आपल्या मायदेशात येते. तर सगळ्यांचं अभिनंदन. सगळ्या भारतवर्ष खूप खुश आहे. आता हे झाला एक विजयाचा भाग. आपण सगळे खुश आहोत, ते teamindia खुश आहे, सगळे खुश आहेत. पण जर तुम्ही नीट ऑब्झर्वेशन केलं असेल, नीट निरीक्षण केलं असेल, तर पोस्ट मॅचनंतर जे आपल्या त्यांचा कार्यक्रम होतो त्याच्यामध्ये तुम्ही त्या खेळाडूंना त्यांचं बोलणं, त्यांचे एक्सप्रेशन, हावभाव जर तुम्ही कॅच केले असतील तर तुम्हाला प्रत्येकाचं वेगवेगळं काहीतरी एक त्यांच्यामध्ये काहीतरी वेगवेगळं गुपित गावलं असेल. तर त्या मला ज्या गोष्टी थोड्याफार समजल्या त्या मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्यात, कारण त्या आपल्या पण आयुष्याशी बऱ्यापैकी रिलेट करतात काय काय गोष्टी. पहिली गोष्ट मला सुरुवात अशी करायची आहे की घेतो मी का पहिल्यांदा हार्दिक पांड्याचं उदाहरण मला देऊ वाटतं की गेले 5-6 महिने झाले, बरेच दिवस झाले तो एकदम ट्रोल होतोय सोशल मीडियावर, ह्याच्यावर. एक त्याचं पर्सनल वैयक्तिक जीवन असेल किंवा त्याच्या क्रिकेटिंग करिअरबद्दल असेल, IPLचा विषय असेल, तो बराच ट्रोल झाला. पण त्या भावानं त्या गोष्टीवर कमेंट केले नाही, कधी मीडियामध्ये काय बोलला नाही, त्याच्या सोशल मीडियावर त्यानं काय पोस्ट केलं नाही, त्यानं ते सगळं त्याच्या कानापर्यंत जात नसेल का? सगळं जात असणार आहे. पण त्यानं त्याकडे दुर्लक्ष केलं. त्याला उत्तर द्यायचं होतं त्याच्या परफॉर्मन्समधनं. त्यानं जो आजचा worldcup मधला आजचा असेल मागचा परफॉर्मन्स दिला, सगळं गेमच एका रात्रीत पलटून गेला, झिरोपासून हिरो झाला. त्याला हे माहीत होतं की हे जे मोठे लोक असतात, मोठे म्हणजे जे इंटरनॅशनल नॅशनल जे प्लेअर असतात, खेळाडू असतात, त्यांना ही गोष्ट माहीत असते की ही फेज त्यांच्या लाईफमध्ये एक 2-3 वर्षाच्या 5-6 महिन्याच्या लाईफ काळामध्ये सारखी येत राहणार आहे. ती त्यासाठी मेंटली प्रिपेअर असतात. मी तुम्हाला आधी पण सांगतो की ही लोकं मेंटली खूप प्रिपेअर असतात. त्यामुळं त्यांना माहीत असतं की आपल्याला जर ह्यातनं बाहेर पडायचं तर आपल्याला कोणाला उत्तर देत बसायचं नाही, आपला उत्तर आपला परफॉर्मन्स देणार. त्यानं ते तसं केलं आणि त्याची बॉडी लँग्वेजवरनंच त्याचप्रमाणे सेम जसप्रीत बुमराच्या आणि हार्दिक पांड्याची बॉडी लँग्वेज सगळ्यात कॉन्फिडंट होती, सगळ्यात आत्मविश्वास. तुम्ही मॅच बघितला असेल तर बॉलिंगचा त्यांचा रनअप, त्यांचं ॲटिट्यूड, त्यांचं एकदम शोल्डरचे एकदम मुवमेंट वगैरे, त्यांचं एकदम सगळ्यात स्टेबल ते दोघं मला वाटले, कारण की त्यांच्यात तो ॲटिट्यूड आहे पहिल्यापासून. असा ॲटिट्यूड तुमच्यामध्ये पाहिजे. नंतरच्या गोष्टीत येतोय कोण आपला सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादवची स्टोरी सगळ्याला माहीत आहे, बऱ्याच लोकांना माहीत आहे. भावानं डेब्यू इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये डेब्यू केलं आहे 2021मध्ये. गेली 10-12 वर्ष तो डोमेस्टिक क्रिकेट खेळतोय फक्त. आणि 2021मध्ये डेब्यू केल्यानंतर इतक्या वर्षानं तो डेब्यू करून सुद्धा जगातला एक नंबर T20 batsman बनला. मग सांगायचा उद्देश हा आहे की काय काहींना खेळाडूंना किंवा ज्या क्षेत्रात ते काम करतात त्यांना असं वाटतं की याला आपण एवढ्या लेट ह्या क्षेत्रात आलो तर कसं होईल, काय होईल, आपलं गेम तर आपलं यश तर निघून गेलं, जे खेळाची सुरुवात होती संपून गेलं. ह्या भावानं 30 वयाच्या 30 वर्षापर्यंत तरी डोमेस्टिकच खेळत होता, 31व्या वर्षी इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये आला आणि आता वर्ल्ड कपच्या विनिंग टीममध्ये आहे. आणि जो त्यानं कॅच घेतला त्यासाठी तर भावाला इतका सलाम. तर तो कॅच मिस होत होता ना तर बेकार अवस्था होती भावाने, तुम्हाला पण माहिती आहे, सगळ्यांची फाटले होते त्या स्पॉटला, पण एकदम अप्रतिम झेल घेतला आणि मॅच फिरवली. त्यानंतर मला सांगायचं ऋषभ पंत पण तुम्हाला माहीत आहे, मागच्या 1-2 वर्षात त्याचा ॲक्सिडेंट झाला होता, त्याची इंजुरी होती, तो 1-2 वर्ष बाहेर होता. कमबॅक होऊन टीममध्ये आला. म्हणजे कमबॅक करणं इतकं महत्त्वाचं आहे ना, हे लोक सहजासहजी कमबॅक का करतात? आपल्याला वाटतं की आला खेळा खेळा, पण तुम्ही त्यांच्या मागच्या 2 वर्ष घरी बसणं हे करणं not a joke. आणि त्यांच्या लेवलला दुसरे प्लेअर, ते भारत असा देश आहे की इतक्या 150 करोड लोकसंख्या झाली, प्लेअरला एका रिप्लेसमेंटला किती जण तयार असतात, पण तरी पण कमबॅक करणं लय महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्याला पण सल्यूट. परत अजून एक तुम्हाला छोटी गोष्ट जाणवली असेल, आपला teamindiaचे कोच आहेत राहुल द्रविड, the wall, त्यांचा स्वभाव एकदम असा एकदम टेम्परामेंट त्यांचं कूल डाऊन असतं, कधी जास्त ॲग्रेसिव्ह नसतात. पण जेव्हा त्याने ट्रॉफी घेतली, जो तो जल्लोष होता भावा 5-10 सेकंदाचा, तो म्हणजे इतका असं मागची एवढी भरून निघलेली गोष्ट काहीतरी बाहेर निघते, ट्रॉफी उचलली आणि एकदम जल्लोष केला ना, ती खरंच बघण्यासारखी होती. आणि नंतर आला आपला किंग कोहली. किंग कोहलीचा तर नादच नाही, भावाचं टुर्नामेंट जरा थोडं खराब चाललं होतं, पण तरी पण तो पोस्ट कॉन्फरन्समध्ये नंतर जी त्यांच्या मुलाखतीत तो म्हणला की मी कॉन्फिडंट नव्हतो, मी आत्तापर्यंत मला कॉन्फिडन्स वाटत नव्हता, इतका महान इंटरनॅशनल जगातला एक नंबर बॅट्समन म्हणतोय, जरा मला कॉन्फिडन्स थोडा कमी वाटत होता, पण मी देवावर एक डिवाइन पॉवरवर विश्वास केला होता की गॉड्स प्लॅन, गॉड्स प्लॅन त्यांचं एक होतं. मागच्या IPLला पण आपण थोडं बघितलं त्यांचं, की तो म्हणला की मी माझा इगो वगैरे सगळं असा ठेवला आणि एका मोठ्या एका जे एक अशी कुठली तरी शक्ती आहे त्याच्यापुढे मी नतमस्तक झालो की आपल्यापेक्षा पण आपण किती पण जगातलं उत्तम असलो तर आपल्यापेक्षा पण वरचा कोणतरी आपला बाप आहे आणि त्याला आपण नेहमीच एक ग्रेटफुल राहिलं पाहिजे, ग्रॅटिट्यूड पाहिजे तुमच्यामध्ये, ती पावर तुम्हाला तिथून भेटेल. आणि तिथून त्यानं ती सेल केली, आपली teamindiaची नौका पार लावली, स्कोअर केला, त्याच्यामुळे तर आपण एवढा मोठा स्कोअर उभारू शकलो. आणि सरते शेवटी the captain, the leader, the Rohit Sharma, भावानं मला वाटतंय 8वा का 9वी त्याची T20चा worldcupचा 9वा खेळत होता, खेळला हा त्याने. आणि त्याचं सुरुवात झालेली आहे तेव्हापासून तो इतका बऱ्यापैकी अनुभव होता, ते कोहली आणि रोहित शर्माच आहेत, त्या दोघांना हा जिंकणं एवढं महत्त्वाचं होतं की त्यांनी जिंकल्यानंतर सेलिब्रेशनचं इतकं करण्यापेक्षा त्यांचे इमोशन्स त्यांच्या डोळ्यातून इतकं ते रडणं आणि हे गाठ भेट, त्यांना मिठी मारणं इतकं महत्त्वाचं वाटलं की सेलिब्रेशनपेक्षा त्यांचं ते मागचं जोक नाही भावांनो. 2011च्या worldcup नंतर 2013ची champions ट्रॉफी जिंकली, त्यानंतर जो दुष्काळ पडला 2014, 2016, 2000 19, 2017ची champions ट्रॉफी final, 2019 झालं, त्यानंतर 2021चे टेस्ट चॅम्पियनशिप final, 2022, 2024 आणि इतक्यानंतर ही ट्रॉफी आली. म्हणजे ही ट्रॉफी इतकी मॅटर करते सगळ्यांना की ह्यांनी यांचं आयुष्य लावलं आहे त्या एका ट्रॉफीसाठी, एका क्षणासाठी. त्याच्यामुळं लाईफमध्ये ह्या जे प्लेयर आहेत ना, ह्यांचं त्यांनी त्यांच्या लेवलला ती अचीव केलेलं आहे, पण आपण पण त्यांच्यातल्या काय काय गोष्टी ह्या ज्या आम्ही सांगितल्या त्यातल्या प्रत्येकातल्या एक एक गोष्ट ना शिकण्यासारखी आहे. खरंच तुम्ही ते अंमलात आणा. जर तुम्हाला ह्यातून थोडंसं काय माहिती मिळाली असेल तर ह्या चॅनलवर तुम्ही अजून पुढं अशाच व्हिडिओ बघण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. आणि असं थोडेफार काहीतरी माझ्या लेवलला थोडंसं मला आणि तुम्हाला काहीतरी कनेक्ट होईल असं मी नक्कीच काहीतरी नेहमी घेत घेत येऊन राहीन आणि आपण भेटत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.